वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मौजे tokwadi, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे शेतकरी कापूस प्रक्रिया सहकारी संस्थेमार्फत कापूस विक्रीसाठी शासन हमीभाव केंद्र चालू झाले असून सदर संस्थेच्या वतीने या केंद्राचे उद्घाटन परळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सूर्यभान नाना मुंडे व संचालक ॲडव्होकेट विष्णू सोळंके यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमास परळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सूर्यभान नाना मुंडे, संचालक तथा ॲडव्होकेट विष्णू सोळंके, संचालक सुरेश मुंडे, संचालक राजेभाऊ गिराम, संचालक राजेभाऊ पोळ, चाचा कृष्णा, संचालक राजेभाऊ दहिफळे, संचालक ॲडव्होकेट रणजित सोळंके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव BR Ramdasi, advocate Nagorao Deshmukh Belamkar, advocate Amol Solanke, Dnyanoba Mauli Deshmukh, Chandrabhan Solanke, Manik Aba Solanke, Mauli Gadde, Manikrao Satbhai यांच्यासह बहुसंख्य शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकरी कापूस प्रक्रिया सहकारी संस्थेचे संचालक ॲडव्होकेट विष्णू सोळंके म्हणाले की, परळी तालुक्यातील मौजे tokwadi येथे शेतकरी कापूस प्रक्रिया सहकारी संस्थेच्या वतीने कापूस विक्रीसाठी शासन हमीभाव केंद्रामुळे शेतकऱ्यांना 7521पर्यंत प्रतवारी भाव देण्यात येणार असून याचा परिसरातील शेतकऱ्यांना पुरेपूर फायदा होणार असून खाजगी व्यापारीकडून मिळणाऱ्या कमी दराला आळा बसणार असून शेतकऱ्यांना कापसाचे पैसे काही दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यावर ऑनलाईन जमा होणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी ॲडव्होकेट विष्णू सोळंके यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. पाहूया.
परंतु आज सध्या परिस्थितीनुसार आपण शासनाच्या मार्फत काहीतरी शेतकऱ्यांना मदत करू शकू म्हणून हा भाव योग्य नाहीये, परंतु हा भाव आज तरी शेतकऱ्याच्या बाजून दिलासा देणार आहे.
खरं तर पहिल्यांदा ही नावनोंदणी वगैरे केली जाणार आहे.
CCIला कापूस विक्रीसाठी आणल्यानंतर त्या ठिकाणी नाव नोंदणी करण्याची गरज आहे. नाव नोंदणीसाठी प्रथमतः 7/12वर कापसाचा पेरा असणं आवश्यक आहे. नंबर 2, त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक असलं पाहिजे आणि बँकेला लिंक असलं तर त्यांना पेमेंट देते वेळेस आधार कार्डचा जरी नंबर टाकला, त्यांचं ज्या बँकेत लिंक खातं आहे त्या खात्यावर चौथ्या किंवा एक 8 दिवसाच्या आत पेमेंट जाईल, अशी CCIची व्यवस्था आहे.